पिनू झोपलाय तोपर्यंत मी स्वतःचं आवरून घेतलं. त्यानंतर मस्त आईच्या हातचे मुगाचे डोसे आणि खोबऱ्याची चटणी नाश्त्याला खाल्ली. त्यानंतर पिनू साहेब उठले. पिनू साहेब उठल्यानंतर त्यांच्याबरोबर थोडीशी खेळले. आज पाऊस असल्यामुळे त्याला बाहेर फिरायला घेऊन जाणं शक्य नव्हतं, त्यामुळे घरातल्या घरातच आमची मस्ती सुरू होती. त्यानंतर दुपारी पिनूच्या जेवणासाठी मुगाची खिचडी बनवली. मोबाईलवर कार्टून बघता बघता आमच्या कार्टूननी कशीबशी ती खिचडी संपवली, तरी थोडीशी शिल्लक ठेवलीच. आजकालची मुलं मोबाईलशिवाय तर जेवतच नाही. म्हणजे मला त्या आयांबद्दल कमालच वाटते की ज्या मोबाईल न ठेवता मुलांना जेवू घालतात. मलाही माहिती आहे की मोबाईलमुळे मुलांचे डोळे खराब होतात, पण आता काही पर्यायच नाही आहे ना. काय कुणास ठाऊक, ही पिढी जरा जास्तच हट्टी वाटते मला. जेवण झाल्यानंतर थोड्या वेळाने पिनूला झोपवण्याचे विविध प्रयोग मी केले, पण त्याचं असं होतं की काय हा अन्याय आहे, का झोपवतेस मला. तुम्हालाही वाटत असेल की हो, बाळाचं जरा ऐकलं पाहिजे, पण हा जर दुपारी लवकर झोपला नाही तर रात्री 3-4 वाजता झोपतो, म्हणजे पहाटे. आणि माझ्या अथक प्रयत्नानंतर थोड्या वेळाने गाढ झोपी जातो. किती गोंडूस दिसतोय, पण उठल्यानंतर फार डेंजर होऊन जातो तो. पिनू झोपल्यानंतर आता माझा टर्न होता जेवण्याचा. आईच्या हातची मस्त खिचडी, मटारची उसळ आणि भरलेली शिमला मिरची, त्याबरोबर चपाती आणि तोंडी लावायला लोणचंसुद्धा होतं बरं का. सासरी सगळी संपन्नता असतानासुद्धा घरी आल्यानंतर म्हणजे माहेरी आल्यानंतर साध्या जेवणातही किती आनंद मिळतो. या साध्या जेवणाची चव दुसऱ्या कोणत्याही मिष्ठान्नाला येणार नाही. मिष्ठान्नाचं नाव निघालं आहे तर आईने जेवणानंतर डिंकाचा लाडू आणि सुतरफेणी दिली. या गोडाचा आनंद घेतल्यानंतर मी विचार केला की मी चहासुद्धा फिक्का घेते आणि हा गोड पदार्थ कसा आवडीने खाते बरं. आता एवढं सुंदर जेवण आणि गोड खाल्ल्यानंतर सुस्ती तर येणारच ना, तुम्हालाही येतच असेल ना. जरा डोळा लागतो कुठे तर आमचे साहेब उठले, किंकाळतच उठले. नंतर त्याच्याबरोबर थोडंसं खेळले, बैलगाडी बैलगाडी, त्याला थोडंसं हसवलं आणि मग चहा करायला ठेवला. चहा तसा आपला एकदम आवडीचा विषय. मी कमी साखर असलेला किंवा बिना साखरेचा चहासुद्धा घेते, पण तो कडक असला पाहिजे. दुसऱ्यांच्या घरी गेल्यानंतर चहा कसा असायला पाहिजे किंवा मला कसा हवा हे सांगायला मला इतकं अनकम्फर्टेबल वाटतं. मग त्यांनी जो बनवला तर तो चहा घ्यावाच लागतो. खूप लोकांना माझ्या हातचा चहा आवडतो. खरं स्वतःचं काही कौतुक तसं करू नये स्वतः आपण, पण खरंच आहे. त्यानंतर चहा घेतला, चहाबरोबर टोस्ट घेतला. नुसता चहा मला आवडत नाही. त्यानंतर पिनूला मुरमुरे आणि थोडंसं त्याच्यामध्ये बिस्कुट टाकलं.
त्यानंतर त्याला आवडणारा बनाना घेतला, पण आज काय साहेबांना बनाना खायचाच केला.
बनाना पिनू, बनाना बनाना पिना बनाना नाही. अरे खाना बनाना पिनू, बनाना ए पिना बनाना घे ना. अरे टेस्ट कर.
आणि मग त्यांनी न खाल्लेला बनाना.
बनाना.
संध्याकाळी मग पप्पा आणि पिनू मस्त गाडी गाडी खेळत होते. अशा प्रकारे आजचा दिवस गेला.